Gangapur विधानसभा मतदारसंघातील तसेच महाराष्ट्रामध्ये महायुतीची एक हाती सत्ता आल्यामुळं आमदार Prashant Bamba हे चौथ्यांदा निवडून आल्यानंतर काही नागरिकांनी असे फलक लावण्यात आलेले आहे. मंत्री, भावी मंत्री म्हणून पद डिजिटल बोर्ड हे फलक लावण्यात आलेले आहेत. यासाठी का आमदार Prashant Bamba यांनी जे अपक्षपासून तर आज 2024चे जे निवडणूक झालेले आहे त्यामध्ये संलग्न ऐतिहासिक गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये ऐतिहासिक रचून चौथ्यांदा आमदार निवडून आल्याबद्दल त्यांचे भावी मंत्री, कॅबिनेट मंत्री या पदावर नियुक्त होणार आहे आणि त्यांना मंत्रीपद मिळणार आहे. यासाठी असे अनेक फलक गंगापूर शहरामध्ये लावण्यात आलेले आहे. काही नागरिक आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय म्हणणं आहे तुम्हाला, आमदार Prashant Bamba हे चौथ्यांदा निवडून आलेले आहे आणि काय मंत्रीपद भेटणार आहे का त्यांना? काय म्हणणं आहे आपली, काय प्रतिक्रिया आहे?
मंत्रिपद त्यांना भेटायलाच पाहिजे.
का बरं?
कारण चार वेळेस निवडून आलेले आणि जेवढा विकासाचं काम महाराष्ट्रामध्ये कोणी केलेलं नाही तेवढ्या या गंगापूर आणि खुलताबाद तालुक्यात Prashant Bamba यांनी केलेलं आहे.
आमदार Prashant Bamba हे कोण मंत्रीपद होणार आहे का?
100% व्हायलाच पाहिजे.
नक्कीच 100% मंत्रीपद त्यांना मिळायला पाहिजे आणि त्यांनी मराठवाडा पाणी संदर्भात सांगा, अनेक विकासा संदर्भात सांगा, गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जेवढं विकास काम केलेले आहे त्या पार्श्वभूमीवर त्यांनी चौथ्यांदा निवडून आलेले आहे. आमदार एकमेव गंगापूर विधानसभामध्ये आतापर्यंत ऐतिहासिक आहे का कोणतंही 1962 पासून तर आजपर्यंत कोणीही संलग्न चार वेळ आमदार झाले नाही, परंतु आमदार Prashant Bamba यांनी सगळ्यांना ऐतिहासिक घडून त्यांनी एक चौकार मारून पुन्हा दाखवून दिलं का माझ्याशिवाय कोणी आमदार होऊ शकत नाही, अशी गंगापूर शहरामध्ये पण सुद्धा चर्चा आहे. अलीम चौक, न्यूज स्टेट, Gangapur, छत्रपती संभाजीनगर.